कवितेचं शीर्षक आहे तुलाच प्रश्न विचारते आई. तुलाच प्रश्न विचारते आई, जन्मा येण्यास का ग मनाई. तुलाच प्रश्न विचारते आई, जन्मा येण्यास का ग मनाई. जन्म देऊनी कुंतीने सोडिला कर्ण, जन्म देऊनी कुंतीने सोडिला कर्ण. तुझ्यामध्ये मुला मुलीचा का भेदवर्ण. झाडावर खेळत आहे जाईजुई, झाडावर खेळत आहे जाईजुई. तुला डोईभार होते काई. तुझ्या आईची तुला ग पुण्याई, तुझ्या आईची तुला ग पुण्याई. जन्मा येण्यास का ग मनाई. तुलाच प्रश्न विचारते आई, जन्मा येण्यास का ग मनाई. मी होईन खंबीर जिजाऊ, मी होईन खंबीर जिजाऊ, ज्योतिबाची सावित्रीबाई. मी होईन खंबीर जिजाऊ, ज्योतिबाची सावित्रीबाई. तुलाच प्रश्न विचारते आई, जन्मा येण्यास का ग मनाई. तुझ्या दुधाच्या लेकणीची बनवीन मी शाई, तुझ्या दुधाच्या लेकणीची बनवीन मी शाई. तुझीच कीर्ती जगात पसरवीन मी आई, तुझीच कीर्ती जगात पसरवीन मी आई. तुलाच प्रश्न विचारते आई, जन्मा येण्यास का ग मनाई. मुला मुलीचे गुणगा गोड, मुला मुलीचे गुणगा गोड, गर्भपाताचे विचार सोड. मुला मुलीचे गुणगा गोड, गर्भपाताचे विचार सोड. मी नाही तर जग स्मशान होई, मी नाही तर जग स्मशान होई. तुलाच प्रश्न विचारते आई, जन्मा येण्यास का ग मनाई, जन्मा येण्यास का ग मनाई.